आंबोली, गेळे व चौकुळे या तिन्ही गावातील कबुलायतदार गावकर जमीन प्रश्न प्रलंबित होता. हा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार दीपक केसरकर यांनी वेळोवेळी प्रयत्न केले. संदीप गावडे जनतेची दिशाभूल करत आहेत, त्यामुळे 2-3 वर्ष त्या ठिकाणी येऊन मी केले असे कोण म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. उगाच गेल्यावर्षीचे फटाके यावर्षी फोडण्याचा प्रयत्न करू नका, असा टोला शिवसेना जिल्हाप्रमुख संजीव परब यांनी हाणला आहे. पाहूयात.
आमच्या कोकणात काही घरात मागच्या वर्षी राहिलेले फटाके यंदा ह्या गणपतीला फोडतात. तसंच भाजपचे काही कार्यकर्ते गेल्या वर्षी फटाके यंदा फोडलेत. या गळेतले जे कबलू बागायतदार ज्या जमिनी होत्या त्याचे सातबारा पालकमंत्री आणि दीपक भाईंनी दिले होते एक वर्षापूर्वी, ते आता परत दिलेत. म्हणजे काय दाखवायचं काय? असे शेळे फटाके फोडू नका, एवढं त्यामुळे तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.